माझ्या भावाचे झाले टेन के, त्याला अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन करा, धन्यवाद.
घे चल, घे चल लवकर.
एक दोन तीन स्टार्ट.
हॅलो गाईज, कशात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व ठीक असाल. तुम्ही बोलत असाल की प्रणेशच्या चॅनलवरती मी कशी, तर त्याची खूप दिवसापासून इच्छा होती की मी ब्लॉग करावा, म्हणून तो मला नुसता मागे लागला की तू ब्लॉग कर. तर मी आज ब्लॉग करते, पण त्याला माहीत नाही की मी करणार आहे, कारण का आज त्याच्या इंस्टाग्रामवर टेन के झालेत, त्यामुळे मी त्याला सरप्राईज पार्टी देत आहे. तो गेलेला आहे केस कापायला. तर माझी थोडीफार तयारी झाली आहे, मी आणि माझ्या बा मी आणि आमच्या बाईनी केली तयारी. तर आता अजून थोडीशी बाकी आहे, ती करू आणि त्यानंतरला मी आता जाणार आहे रॉला तयार होऊन केक आणायला. माझ्या एक फ्रेंडला केक बनवायला सांगितलं आहे, तर ती कॉल करेल आता, मग मी निघेन आणि जाईन. तर मी थोडीशी तयारी आहे ती करून घेते, त्यानंतरला आपण भेटू. हॅलो, झाला काय केक?
हा, ऐक ना, तुला लॉस नाही, तो दादा घेऊन येतो त्या घोडंडे मसाल्याच्या समोर तो देईल.
हां ठीक आहे, मग मी तुला कॉल करते रॉतपासून.
हा, मी कॉल करतो तो जाईल तो आता घेऊन, मग तू नंतर जा.
हां ठीक आहे, मी येते मग.
हो, पडले पप्पा वाटतं.
तर आता मी जाणार आहे, आता थोडी रेडी वगैरे होते आणि मग मी केक आणायला जाते, तिने बोलावलं रॉमध्ये. तर आता मी रेडी झालो आहे आणि आता मी चाललेलं केक आणायला. तर आता डेकोरेशन पण सर्व झालेलं आहे आणि मी आता केक आणायला जाईन, तर तिकडं मी काय ब्लॉग करणार नाही, कारण मला लाज वाटते, कारण माझा फर्स्ट टाईम ब्लॉग आहे आणि मला घरातच एवढी लाज वाटते, तर मी बाहेर कशी करू. नेक्स्ट टाईम होईल सवय हळूहळू. तर तुम्हाला मी डेकोरेशन दाखवते कसं आहे ते. आलेले आहेत, आपण बाहेर जाऊन बघूया.
या लॉनचा घे कॅमेरा डायरेक्ट चालू.
हे आलेले आहेत,
काय विषय काय?
या तर घरामध्ये
काय वाटतं जेवायची काही घाण केला सोडत आज.
या.
सांग काय विषय हा?
हाय काहीतरी दरवाजा पण करा. सरप्राईज.
हे काय विषय?
तर हो, कसा वाटला तुम्हाला सरप्राईज?
एकच नंबर. कारण मला वाटलं पण होतं तू ब्लॉक करशील. तू एकतर अशी घाबरे वात्री
तुमची इच्छा
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
वत्री आहेस.
तुमची इच्छा होती ती मी आज पूर्ण केली.
एक नंबर. आणि आता आपण टेन के आपले झालेत इंस्टाग्राम वरती, तर पूर्ण राडा होणार आहे आता. तर आता केक वगैरे केक आणलास ना का नुसता फक्त हे फुगत लावलंस?
आज तुम्ही लव आणलाय, आज तुम्ही लवकर रेडी व्हा, आपण सेलिब्रेशन करू. तर नंतर भेटूया.
ते पांड्या बिंड्या पण येतात, पांड्या
आणि
हां तरी हां ठीक आहे, नंतर भेटूया, बाय.
बिंड्या पण येतात, त्यांची पण वाट बघूया.
तर कोणतरी आलेलं आहे, आपण बघूया. तर भाऊ आलेले आहेत. तुम्ही काय गाडी वगैरे नाही कशाने आलात?
काय चालत आलं करशील काय?
चालत आलं चालत, विषय हार्ड आहे. आज टेन के झालं माझ्या भावाचं, म्हणून आज सेलिब्रेशन जोरात करणार आज आम्ही.
चालेल, या या घरात या, बसा.
या तुम्हाला पण दाखवतो आजचा सेलिब्रेशन.
तो कुठं आहे? कुठं बघ, अरे
हे बघ,
तर आता हे आले, आता आपण सेलिब्रेशन करून घेऊया.
धन्यवाद धन्यवाद मंडळ आभारी आहे. अरे केक कशाला आणला?
ठीक आहे ना, काय?
आपला भाऊ
तर आता सगळे आलेले आहेत. इकडं ऋतू आलेला आहे आणि भाऊ आलेले आहेत.
मी पण आलेलो आहे, मी पण आलेलो आहे आणि मी पण आलेलो आहे, मी पण आलेलो आहे.
आणि आता सेलिब्रेशन करायला घेत आहोत.
आधी फुट्टा ठेवले बघ.
तुम्हाला दाखवू कसं सेलिब्रेशन करतात तर भेटे.
मला पण नाही येत पडता.
मला पण ते मी घेणार. घेतो घेतो लवकर.
घे घे, एक दोन तीन स्टार्ट.
अरे घे पेटव.
पैसे फुकट आहेत.
<laughs>
अरे ते खरोखर पैसे नाही दिलं, पैसे नाही दिलं, पैसे नाही दिलं पाण्या पाण्या पैसे खरोखरच नाही दिलं शासन. अरे
खतम.
हे किको नको, पाण्या खरोखर पैसे नाही दिले. अरे भाई बस
मला कसं मागवायचं, त्यांनाच मागवायचं.
टेन के कंप्लीट ब्रो.
काय तुला सांगत होता ना?
माड्या घासून नाही ठासून आलाय आमचा पाण्या, वाकून आलाय.
अरे कपला आला काय?
टेन के कंप्लीट बघू द्या.
ए थांब थांब थांब, टेन के दिसत नाही.
अरे खा ना, दिसतच नाही.
हा हा दिसले. हे किती किती सहाशे नव्याण्णव आहेत का काय?
घे घे थोडं.
तीनशे नव्याण्णव.
जे काय कमवले ना स्वतःच्या जीवावर कमवले, कारण की माज होता कमी वयात.
स्वतःला सिद्ध करण्याचा.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पॉवरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला का.
आता सेलिब्रेशन वगैरे झालेलं आहे आणि आता यांचे थोडे
हॅशटॅग झाले ना टेन के आपल्या ते.
हे घे, चल घे.
येडेचाले चालू आहेत, व्हिडिओ वगैरे बनवत आहेत
पांड्या पांड्या
काय
आणि आमचा व्हिडिओग्राफर हाय.
पांड्या पांड्या पांड्या. मुश्किल है, कल थोड़ा बेहतर होगा. उम्मीद मत मारना, उम्मीद मत छोड़,
मला आता
यांचे व्हिडिओ चाललेले आहे कधीपासून.
उम्मीद मत छोड़ना मेरे दोस्त, भविष्य जरूर बेहतर होगा.
आणि इकडे आमचे फोटोग्राफर एक लाईट घेऊन.
एक दोन थांब थांब, आगे स्टार्ट. तीन. आज मुश्किल है, कल थोड़ा बेहतर होगा. उम्मीद मत छोड़ना मेरे दोस्त, भविष्य जरूर बेहतर होगा. झाले ना टेन के माझ्या दोस्ताचे पण. तर हा मित्रांनो, आता जस्ट आपला सेलिब्रेशन वगैरे सर्व झालेलं आहे. तर पहिला करून धन्यवाद माझ्या बायकोला. बायकोनी सर्व काय केला आणि तर सर्व घालून पण टाकला लगेच. खूप अं, माझी इच्छा माझी इच्छा पण होती अशी अं, हे बड्डे म्हणजे हे वगैरे करायची, पण काय सांगू आता माझी बोबडी पण बोलते एवढा काय रासवाला प्यार. आणि काय बोलशील दोन शब्द आपल्या ब्लॉगमध्ये?
काय तुला कसा वाटला की मी ब्लॉग केला फर्स्ट टाइम, तुझी इच्छा पूर्ण केली
आतापर्यंत एवढे बोललीस आता हे एक नंबर. मला वाटला पण नव्हता तू ब्लॉग स्टार्ट करशील. एवढी लाजी आहेस ना तू. अशी कोण आले का अशी लाजते खूप गाईज, खूप लाजते, पण हिने केला ब्लॉग स्टार्ट. तर धन्यवाद धन्यवाद, किती वेळा धन्यवाद, रासवाला धन्यवाद.
तुझ्यासाठी.
तर मित्रांनो, आपल्या हा नवीन नवीन ब्लॉग येत राहतील तुमच्या भेटीसाठी.
लवकरच ब्लॉग येत राहतील असेच.
आणि आजपासून आजपासून स्टार्ट.
फक्त तुम्ही ब्लॉगला सपोर्ट करत राहा.
तर आमची पूजा सुद्धा पण आहेत. पूजा किती तारखेला आहे?
सव्वीस तारखेला सगळ्यांनी या.
सव्वीस तारखेला आहे. तर पूजे बिजेचा पण सर्व ब्लॉग येतील, तर तुम्ही पण या नक्की. तर आपल्या चॅनलवर नवीन ब्लॉग होते आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
भेटू असेच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय
असेच तुमच्या भेटीसाठी नवीन नवीन ब्लॉग येतील. तोपर्यंत Bye bye bye.
बाय बाय.